नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
राहुल पहलवान सडगावं असो.
मोठी कुस्ती आहे. एक एक हजार एक हजारची कुस्ती. वा गोरख दादा आणि प्रवेश पैलवान फोटो घ्या.
घेतला.
मानाची मस्त कुस्ती आहे ती एक हजार रुपयाची. ही मंडळी थोडी मागे सरका.
इगतपुरी घोटीमधून आलेले त्यांनी मैदानात या, पंचांना भेटा. इगतपुरी घोटी मैदानात या, यांना मध्ये या.
सरका भाऊसाहेब, यांना मागे घ्या, करा मागे. पैशांवरती पण कुस्ती असते. पैसा हा मोडून जातो, खर्च होऊन जातो, पण जे भांडे असतात ते आपल्या घरामध्ये सोन्यासारखे आपण त्यांना जपून ठेवतो की नाही भाऊ, मी त्या ठिकाणी गेलो होतो, तिथं कुस्ती खेळलो आणि ते भांडे मी जिंकलो.
बघा मित्रांनो, मुंबई या भागामधला राहुल या कसारा कुस्तीच्या मैदानासाठी राहुल माळ आणि इगतपुरी घोटीचा पोरगा काळा शेंडचा पोरगा आलेला आहे मुंबई या भागामध्ये कुस्ती खेळण्यासाठी. इगतपुरी घोटी यांची कुस्ती होती. गोरखप्पा आणि ते पहलवान यांनी हात उपर केले आणि ते इगतपुरी घोटी यांची कुस्ती सुद्धा होईल. दोन हजार, तीन हजार, पाच हजार अशी कुस्ती होईल. यांच्या कुस्त्या सुद्धा जोरदार होते.
चला मागे सरका. स्टेज समोरचे, ट्रॅक्टर समोरची जी मंडळी आहे थोडं थोडं आपण सहकार्य करा. हे कड मोकळं करा भाऊसाहेब, हे कड कड तुम्हाला विनंती आहे.
भाऊ दादा दोस्ताना
आई मंडळी, हे चार चार पाच पाच यांच्या यांना तुम्ही बाजूला करा. कमी गर्दी करताय, यांना बाजूला घ्या.
योगेश भाऊ दोस्ताना जे मालक इकडे या.
मालेगाव आणि धुळे मालेगावचे मोठे मोठे पैलवान या ठिकाणी आलेले आहेत.
काहीतरी करा तुम्ही.
ये लावजा, घे घे ये ना वहिना.
मी पहिले सांगून देतो, आता आता मोठ्याला कुस्त्या लागतील ना, मध्ये येतील ना ते माझ्याजवळ, तेव्हा मी सांगून माझ्याजवळ येतील ते मला सांगतील याला किती देऊ त्याला किती देऊ, कोणाशी लावू, मला विचार देऊ.
हा हा तेव्हा तुम्ही करून घ्या,
मी तेव्हा बोलून घेतो समोर समोर.
तुम्ही करून घ्या बस.
मोठी कुस्ती आहे. लाल जाम विरुद्ध नील जाम अशी ही लढत. डोक्याला डोकं, ताकदीचा अंदाज घेण्याचा प्रयत्न आणि कोणता पैलवान कोणता डाव मारेल सांगता येत नाही. मालेगाव वाले पहलवान या यहाँ पे आ चुके हैं. इमरान भाई मालेगाव वाले, इमरान भाई मालेगाव वाले यहाँ पे आ चुके हैं और इनका तहे दिल से हार्दिक स्वागत करता हूँ. इमरान भाई मालेगाव वाले इमरान कर लैसा, बरोबर आहे का नाही? तुमचं नाव काय? नाव काय? शहरी. अतिशय बघा तुषार भैया, तुषार भैया आई काढा, आई गर्दी काढा तुम्ही आठी. दुसऱ्या पैलवान परत पुन्हा एकदा तयारी करतो आहे. त्याची मोठी कुस्ती आहे वाटतं. डाव करा पैलवान. कुस्ती समितीचं म्हणणं आहे की चार वाजेपर्यंत या कुस्त्या चालतील. काही गर्दी काढा ना तुम्ही.
खाली यांना खाली बसवा. धन्यवाद. जितेंद्र का तुझं नाव? चांगला पोरगा. डाव बघा डाव, पंचांचा निर्णय, पंचांनी डावावरती लक्ष असू द्या. चांगला पोरगा, कटिंग करायची माझ्यासारखी बारीक कटिंग. माझी कटिंग कशी बघ.
चार वाजता फायनल मॅच गदाचा मानकरी कोण दिसेल ते या कुस्तीचा मैदान आपल्याला माहीत पडणार. हरिश्चंद्र पवार आम्हाला कॉमेडीसाठी त्यांनी तीनशे रुपये दिलेले आहेत आणि आम्हाला फंड आणि सर्व सेवा म्हणून त्यांचंही आम्ही स्वागत स्वागत स्वागत.
स्वर्गवासी श्री रमेश गजमल देसले यांच्या स्मरणार्थ श्री छत्रपती युवा फाउंडेशन क्रीडा मंडळ वार्ड क्रमांक एक कासारे यांच्याकडून कुस्ती क्रमांक दोन यांना भेट. ही कुस्ती मानाची गदा दोन नंबरच्या कुस्तीसाठी ही हनुमंतरायाची भगवंताची मानाची गदा ही देण्यात येणार आहे. त्यानंतर ही एक गदा आहे हरिभक्त पारायण श्री दीपक रत्नाकर दीक्षित गणू महाराज मस्जिकर व श्री बालाजी रथोत्सव समिती कासारे यांच्याकडून कुस्ती क्रमांक एक यांना भेट. ही कुस्ती देखील हनुमंतरायाची भगवंताची मानाची गदा ही मोठी कुस्ती एक नंबरची कुस्ती होणार आहे. तर ही गदा कोणाच्या खांद्यावरती जाईल आणि कोण या गदाचा मानकरी होईल सांगता येत नाही मित्रांनो. म्हणून आपण जरा शांतता ठेवा.
आता बघा देश आता कुपनची सुरुवात होईल. समीर पहलवान बोलो, कौन है तुम्हारे साथ? हाजी इकबाल पहलवान, उनका पट्टा समीर पहलवान मालेगाव.